नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आरुषी आणि युग ह्या दोघांचं एकमेकांवर खूपच जीवापाड प्रेम असतं. तर आता कॉलेजमध्ये सुरू झालेली ह्या दोघांची लव्ह स्टोरी आता आरुषीच्या आईबाबांना पण समजलेली असते. त्याचमुळे आता आरुषीच्या बाबांनी तिच्या मनाविरुद्ध दुसऱ्याच एका मुलाशी लग्न लावून देण्याचा निर्णय घेतलेला असतो, जो आरुषी व तिच्या आईला मान्य नसतो. कारण आरुषीच्या आईला पण असंच वाटत असतं की युग हा आपल्या आरुषीसाठी योग्य जोडीदार आहे. पण आरुषीचे बाबा मात्र यासाठी तयार नसल्याचे पाहून आरुषी तिच्या आईला म्हणते की आता तूच बाबांना नीट समजावून सांग, कारण मी युगला चांगलेच ओळखते. तो खूपच हुशार आणि धाडसी मुलगा आहे. तो आता त्याचं इंजिनिअरिंग पूर्ण करून नोकरीला लागून स्वतःच्या पायावर उभा राहणार आहे. त्याचमुळे मला खात्री आहे की तो त्याच्या पार्थदादासारखाच आपल्या काव्याताईशी जशी काळजी घेतो ना तशी अगदी सुद्धा माझी काळजी घेईल. मला तो आयुष्यात काहीसुद्धा कमी पडू देणार नाही. आणि तसंही त्या घरामध्ये अगोदरच आपली काव्या आणि नंदिनीताई किती सुखाने संसार करत आहेत. त्याचमुळे आई प्लीज तू बाबांना नीट समजावून सांग, कारण आता मी लग्न केलं ना तर युग बरोबरच करणार, नाहीतर त्याच्याशिवाय कोणीच नाही. आम्ही दोघांनी पण कॉलेजमध्ये असताना एकमेकांना हे वचन दिलं. त्यामुळे तुम्हाला जर माझं सुखी आयुष्य पाहायचं असेल ना तर मी युगबरोबरच लग्न देशमुखांच्या घरी सुखाने संसार करू शकते. तर आरुषी तिच्या आईला नीट समजावून सांगते. त्याचमुळे आता आरुषीची आई नीट समजावून सांगणार का आरुषीच्या बाबाला, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.